पडद्यावर वेगवेगळे मुखवटे धारण करून रसिकांचं मनोरंजन करणाऱ्या बऱ्याच कलावंतांच्या अंगी अभिनयाखेरीजही कोणता ना कोणता तरी खास कलागुण असतो. बालकलाकार ते हिंदी चित्रपटातील यशस्वी नायिका असा प्रदीर्घ प्रवास करणाऱ्या प्रसिद्ध अभिनेत्री पद्मिनी कोल्हापुरेही याला अपवाद नाहीत. बालकलाकाराच्या रूपात सुरू झालेल्या आपल्या कारकिर्दीत पद्मिनी यांनी असंख्य लोकप्रिय हिंदी सिनेमात विविधांगी भूमिका साकारल्या आहेत. पद्मिनी प्रवास या मराठी सिनेमात पुन्हा एकदा वेगळ्या रूपात दिसणार आहे. या सिनेमात अशोक सराफ यांच्यासोबत त्यांची जोडी जमली आहे. हा प्रवास संगीतमय बनवण्याची जबाबदारी बॉलिवूडचे आघाडीचे संगीतकार सलीम सुलेमान यांनी पार पाडली आहे.
ए भाई, ए गाडी रोको भाई.
किती ओव्हर ऍक्टिंग करशील?
सुरुवातीपासून असाच आहे का अभिजात? कसा आहे अभिजात?
He is a simple and ordinary man. तुम्हा आम्हासारखा लहान गावात खेळत मज्जा करत मोठा झालेला. नोकरीसाठी त्यांनी मुंबई गाठली. मग नोकरी मिळाली म्हणून लग्न केलं. लग्न केलं म्हणून कुटुंबाच्या जबाबदाऱ्यांमुळे दिवसरात्र नोकरीत जुंपला. पण जीवनाच्या या रेसमध्ये धावता धावता त्यालाही थांबावं लागलं.
माझ्या दोन्ही किडन्या फेल्युअर आहेत. आता मी काही करू शकत नाही.
तरी पण जगावं तर लागेलच.
आपल्या आजाराबद्दल इतका विचार करू नका डॅड.
हा माझ्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. तो माझ्या वयाचा हो म्हणजे तुला कळेल.
काय नाही अचीव्ह केलंस तू? काय घेऊन आला होतास तू या शहरात?
स्वप्न.
अजून कुठं वेळ गेली?
काय उपाय असू शकतो?
जे शेष आहे.
मन मानेल तसं मला जगायचंय.
यावेळी अभिनेत्री पद्मिनी कोल्हापुरे यांनी अधिक माहिती दिली.
प्रवास हा सिनेमा 31 जानेवारीला रिलीज होतो आणि हा एक वेगळा प्रवास आहे, जीवनाचा प्रवास आहे, आयुष्याचा प्रवास आहे. तर तुम्ही सर्वांनी या आणि हा सिनेमा बघा. नक्की माझ्या मते तुम्हाला नक्की आवडेल.
शशांक उदापूरकर दिग्दर्शित प्रवास हा चित्रपट येत्या 31 जानेवारीला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होणार आहे. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी अभिषेक ताकाटे, नाशिक.